माझं नाव शामराव बळीबा सरनाईक कांबळे, पुनर्वसन वेलंग, पोस्ट शिरंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. सातारा. मी 1 जानेवारी 1818च्या खर्डे, 1 जानेवारी 1818च्या भीमा कोरेगाव लढाईतील सेनापती वीर सिद्धनाथ यांच्या पाचव्या पिढीचे वंशज असून वीर सिद्धनाथ सातारा जिल्ह्यातील वाई प्रदेशातील मौजे वेलंग गावचे शूरवीर होते. त्यांच्या पूर्वजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याच्या लढाईत मदत केली, म्हणून त्यांचा आजा पहिला सिद्धनाथ महार यांना वढू बुद्रुकला जाऊन छत्रपती संभाजी राजाच्या देहाला अग्नी दिला आणि त्या ठिकाणी 11 मार्च 1689 साली प्रतिज्ञा केली की संभाजी राजांच्या हत्येचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि मग सिद्धनाथ महारानं औरंगजेबच्या 5 लाख मोगल सैनिकांच्या विरोधात महाराष्ट्रात स्वराज्याचा लढा उभारला. 1707 साली औरंगजेबच्या कैदेतून संभाजीराजाच्या परिवाराची सुटका करून त्यांना बंदोबस्तात भीमातिरी खेड येथे वास्तव्याला आणलं. आणि मग ताराबाईनं धनाजी जाधव या मराठा सरदाराला सुपारी देऊन संभाजी राजाच्या परिवारास मारण्यास पाठवलं. सिद्धनाथ महारानं संभाजी राजांच्या परिवाराचं, शाहू महाराजांचं संरक्षण केलं आणि धनाजी जाधवाचा पराभव करून त्याला भीमातिरी खेड येथून पळवून लावलं. मग सिद्धनाथ महारानं महाराणी येसुबाई, संभाजीपुत्र शाहू महाराज यांना वढू बुद्रुकला नेऊन संभाजी राजांची समाधी बांधून घेतली. आणि मग सिद्धनाथ महारानं शाहू महाराजांना तुमची ओळख.
तुमची ओळख सांगा.
मी सिद्धनाथ, भीमा कोरेगाव लढाईतील सिद्धनाथ महार यांच्या पाचव्या पिढीचे वंशज आहोत आणि मी लेखक आहे.
पुस्तक तुम्हीच लिहिले सांगा. पुस्तक तुम्हीच लिहिलं ते सांगा.
माझा पहिलं पुस्तक विराटगडचा रणसंग्राम, नागनाथ महार यांच्या पाटीलकीचा इतिहास आणि सिद्धनाथ महार यांच्या पराक्रमाचा इतिहास. त्याच्यानंतर रणझुंजार सिद्धनाथ महार, गरजे जीवा शिवाची तलवार. तिसरं पुस्तक चमके क्षत्रिय बौद्ध मराठा, शूर सिद्धनाथ वीर रायनाथची तलवार, इतिहास आधारित शूर मर्दांचा पोवाडा.
परत पाचवे पुस्तक बौद्ध राजे शिवाजी राजे शूर सिद्धनाथ राजे प्रतापगडचा रणसंग्राम. सहावं पुस्तक संभाजीराजे यांच्या ध्येयाला अग्नी देणारे.
बस.
हा, मी कवी गोविंद गाडे. आज या ठिकाणी या एवढ्या महान लेखकाची भेट झाली आणि त्यांना मी मुद्दाम खोदून विचारलं की बाबा, हे तुम्ही कसं काय विचारलं? तर त्यांनी तोंडाने सांगितलं की म्हणे की बाबा, मी या महारांचा पाचवा वंशज आहे म्हणे. तर असं असताना आज ह्या लेखकाची ही अशी अवस्था आहे, यांना स्टेज मिळत नाही किंवा एखादं स्टॉल मिळू शकत नाही. आज एवढा मोठा महान आपण आज त्याच्या याचा आपण हे करीत आहोत, आज जय जयकार करीत आहोत त्याच्या वंशाचा पाठीमागच्या. तर आज ह्या लेखकाची अवस्था काय आहे बघा. ह्या लेखकाला कुणीतरी वाव दिला पाहिजे आणि मोठं स्टॉल लावण्यासाठी एखादी जागा दरवर्षी दिली पाहिजे प्रत्येक ठिकाणी, असं यांच्याकडे एक सर्टिफिकेट द्यावं अशी माझी विनंती आहे. जय भीम.
एक मिनिट, हा. मी सिद्धार्थ विलास बनसोडे, शाहीर, पिंपरी चिंचवड शहर. आज 1 जानेवारी 2026 रोजी आम्ही भीमा कोरेगाव या स्थळी ज्यावेळी आम्ही इथं घटनास्थळी आलो आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षी हा माहोल फिरत असताना आमची या काकांकडे नजर पडली आणि सिद्धनाथ महाराज महार जे आपले शूर गाथा बाबासाहेबांनी जी राबवली ते आपण फॉलो करतो त्या गोष्टीला, तर ते पुस्तकावर आमची नजर पडली आणि ते पुस्तकाचं आम्ही लेखक बघताना नजर पडली, तर हे काका त्या पुस्तकाचे लेखक आहेत. हे काका या पुस्तकाचे लेखक आहेत हे असं आम्हाला कळाल्यानंतर ज्यांच्यासाठी आणि ज्यांच्या शौर्यासाठी हा जो गाजावाजा केला जातोय, त्यांच्या पिढीसाठी, त्यांच्या वंशजासाठी आज आपल्या इथे स्थानिक नेत्यांकडून किंवा पुढाऱ्यांकडून किंवा आपल्या भीमसैनिकांकडून त्यांना स्टॉलसाठी जागा मिळत नाही, याच्यासारखी निंदनीय गोष्ट तिथं बघायला मिळण्यासारखी नाही आहे. आणि या गोष्टीचा मी भीमशाहीर बनसोडे याचा निषेध पण करतोय आणि पुढच्या वर्षी आपल्या भीमा कोरेगाव कमिटीच्या वतीने यांची दखल घ्यावी असं माझ्या कलाकार वतीने, पिंपरी चिंचवड शहर कलाकार वतीने मी माझी एक इच्छा व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं की यांना काहीतरी या बाबतीमध्ये यांची कमिटीने दखल घ्यावी. आणि एवढं बोलतो आणि सविनय जय भीम.